रिया करता नहीं उठा आपल्या कॉलेजला तुम्ही लागल्या रेखच करा परदारा परधन पर अन्न परनिंदा या चार वस्तूकडे जरा लक्ष द्या नाहीतर मग शील सत्य सदाचार बळ लक्ष्मी आणि जय याच्याकडे चांगला विचार करा तुम्ही आता दोन दोन तीन तीन वर्षाची कालजाची माणसा तुम्हाला जरी काही त्रास असेल बाबा करता बाबाची तिथे आश्रमात अभ्यासामध्ये तुम्हाला कोणी थोडस मानित नसतील की आमचं काम करा तुम्ही सांगून देईन त्यांना की आम्ही तुमच्या कल्याणाकरता हे अन्न दान किंवा बोर्डिंग काढले आहे तुमच्या यथाशक्तीने तिथली पद्धत बाळगा आणि तिथलं कार्य करीत राहा लय तुम्हाला जास्त कमी असलं तरी समजदार माणसं त्यांना दोन शब्द सांगेल की एखाद्याचा जास्त अभ्यास असला तर एखाद्या वेळेस वेळ मिळेल एखाद्या वेळेस कामाची नाही मिळेल आपलं कस तरी निभीत चाला नाही तर मग काय तुम्ही लोक माहितीये आम्हाला बाबा लगेच करीत असा काही मार्ग पोरायचा पण पोरायना बरोबर आपलं शिस्त धरून वागा हे आता हे संस्कार निर्माण झालेले तुम्ही बाबाचं म्हणल्यावर तुम्ही आयुष्यभर सुख कराल तुम्हाला कोणीच उठू शकणार नाही आणि बाबाचे म्हणले लांडगा आला रे भाऊ लांड <laughs> लांडगा आला ती बारा आम्ही पळत सात आठ रुज काय आला असं नाही काय असं लांडगा आला तर लांडगा येईलच पाहिजे तर आरोवळ्या ठोकायच्या जर असे आरोवळ्या ठोकले तर लोक मानणार नाही मग तर मग